पाटोदा तालुक्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे अनेक कुटुंब व्यथित झाले असून त्यांना मदतीचा हात म्हणून वसंतदादा पाटील महाविद्यालय पाटोदा यांच्या राष्ट्रीय सेवा योजना विभागाच्या वतीने पस्तीस किराणा किटाचे वाटप करण्यात आले. या कार्यक्रमास महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर बळीराम राख सर तसेच राष्ट्रीय सेवा योजना कार्यक्रम अधिकारी प्राध्यापक सोमनाथ लांडगे, प्राध्यापक लक्ष्मण गाडेकर, प्राध्यापक मनीषा गाढवे तसेच सहाय्यक कार्यक्रम अधिकारी प्राध्यापक प्रदीप मांजरे, प्राध्यापक चंद्रशेखर बनसोडे, प्राध्यापक गोकुळ कंठळे, प्राध्यापक जालिंदर लोणके तसेच सेवक राजूभैया हे उपस्थित होते. प्रथमतः महाविद्यालयाच्या विद्यार्थी विद्यार्थिनी यांनी पूरग्रस्तांसाठी पाटोदा शहरातून मदतनिधी फेरी काढण्यात आली होती. या मदतनिधी संकलनाला व्यापारी बांधवांनी सढळ हाताने मदत केली होती. त्या अनुषंगाने दिनांक सोळा ऑक्टोबर गुरुवार रोजी पारगाव येथे उप पारगाव येथे उपसरपंच गणेश भोसले, राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष दीपक दादा घुमरे, ज्येष्ठ नेते गुलाब गुलाबभाऊ घुमरे आदी प्रतिष्ठित नागरिकांच्या प्रमुख उपस्थितीत पूरग्रस्त नागरिकांना किराणा किटचे वाटप करण्यात आले.
यापूर्वी जी पूरग्रस्त परिस्थिती या वांजरा बेल्टच्या पट्ट्यामध्ये झाली होती, तर आपलं वा- पारगाव घुमरा आणि वसंतदादा पाटील महाविद्यालयाचे एक जुनं नातं आहे. म्हणजेच अं, घुमरे काका असतील किंवा बाकी पारगाव कर्जे असतील, ते आदरणीय काकू साहेबापासून या गावाचं एक घनिष्ठ नातं आहे आणि यासाठी आम्ही या गावाचं गावाची निवड केली. आणि यापूर्वी सुद्धा वसंतदादा पाटील महाविद्यालयासाठी पारगाव घुमरा गावचे सर्व प्रतिष्ठित असतील, अ, तज्ज्ञ व्यक्ती असतील, तर ते म- या महाविद्यालयाला, वसंतदादा पाटील महाविद्यालयाशी यापूर्वी सुद्धा आणि आता सुद्धा आणि त्या काळामध्ये सुद्धा हे संबंध त्यांचे आमचे एकत्र जोडलेले आहेत. आम्ही कधी एकमेकाला कधीच विसरत नाही. पारगाव घुमरा गाव हे वसंतदादा पाटील महाविद्यालय विसरत नाही, वसंतदादा पाटील महाविद्यालय हे पारगाव घुमरा या गावाला विसरत नाही. फुलला फुलाची पाकळी. आमचे संस्थेचे स स- स- सचिव डॉक्टर आदरणीय योगेश भैया क्षीरसागर आणि संचालिका डॉक्टर सारिकाताई क्षीरसागर यांनी सांगितलं की आपला जो वारसा आहे आपल्या संस्थेचा, आणि नक्कीच आपण पूरग्रस्त गावांना पोहोच केला पाहिजे. त्यांनी स्वतः सुद्धा बीड विधानसभा मतदारसंघामध्ये अनेक किटचं वाटप वाटप केलेलं आहे. त्यांनी सांगितलं की आपण पारगाव घुमरा या ठिकाणी आपले जे प्रतिष्ठित, आपले जे रिलेटेड आहेत गावामध्ये, त्यांच्या मार्गदर्शनानुसार या किटचं वाटप पूरग्रस्त भागातली भागातील जे लोक आहेत, त्यांचं जे नुकसान झालंय, अशाच लोकांना आपण या अ, किटचं वाटप केलेलं आहे. तर पुनश्च एक बार मी पारगाव घुमरा गावचे सर्व जे ग्रामस्थ, माझे सर्व सहकारी जे प्रतिष्ठित आहेत, त्यांना मी आपण या ठिकाणी.
वसंतदादा पाटील महाविद्यालय पाटोदा राष्ट्रीय सेवा योजना वतीने आपल्या गावामध्ये पूरग्रस्तांना अन्नधान्य किट वाटप केलं जात आहे. त्यासाठी उपस्थित महाविद्यालयाचे सन्माननीय प्राचार्य रागसर, या गावातील ग्रामस्थ गणेशजी भोसले, आदिनाथजी घुमरे, दादासाहेब घुमरे, प्रत्येकाचं पद घेत नाही,
गाव गाव घ्या सगळे लोक.
अध्यक्ष शेख खलीलभाई, दीपक दादा घुमरे, गुलाबराव घुमरे, राजाभाऊ भोसले, तुषार भोसले आणि इतर सर्व ग्रामस्थ, खलीलभाई, सर्व सर्व ग्रामस्थ आपण सर्व इथं उपस्थित राहिला.
हा बस.
खरं तर निसर्ग हा कधी मानवावरती किंवा प्रत्येक सजीवावरती कधी अन्याय कधी काय सांगता येत नाही. यावर्षी खूप मोठ्या प्रमाणात पाऊस झाला आणि या पावसामध्ये मानव आणि इतर जीवितहानी व शेतीचं खूप मोठ्या प्रमाणात हानी झालेले, नुकसान झालेले आहे. हे आमच्या महाविद्यालयाचे सन्माननीय प्राचार्य आणि राष्ट्रीय सेवा योजनामध्ये काम करणारे सर्व आम्ही आम्ही पाटोदा शहरामध्ये एक पूरग्रस्तांना मदत रॅली काढली. त्या रॅलीमध्ये जमलेले पैसे आणि महाविद्यालयाने दिलेले पैसे याच्या माध्यमातून अन्नधान्य किट आपल्या गावामध्ये वाटप केले जात आहे.
विद्यालय पाटोदा राष्ट्रीय सेवा योजना अंतर्गत गेल्या काही दिवसापूर्वी पावसाने जे थैमान घातलं होतं आणि पूरग्रस्त परिस्थिती निर्माण झाली होती व या संस्थेतर्फे एक अतिशय स्तुत्य असा उप उपक्रम त्यांनी राबवलेला आहे. आज पारगाव घुमरा येथे नदीच्या पुरामुळे ज्यांचं अतोनात नुकसान झालेलं आहे, नदीच्या काठचे जे सर्व राहणारे जे लोक आहेत, ज्यांचं ज्यांच्या घरात पाणी घुसून त्यांचं जीवन आवश्यक वस्तू ज्या वाहून गेल्या आणि खूप असं नुकसान झालं, त्यांना एक मदतीचा हात म्हणून या संस्थेमार्फत आज दिवाळीच्या सणाच्या मुहूर्त निमित्ताने त्यांना एक छोटंसं किराण्याचं किट, त्यात पाच वस्तू आहेत ज्या की तुमच्या जीवन आवश्यक वस्तू आहेत, तर यांचं वाटप करण्यात येत आहे. तर काल त्यांचा फोन आला तर अगदी योग्य जे लाभार्थी आहेत त्यांचीच लिस्ट तिथे देण्यात आली काल. आणि मी त्या सर्व टीमचं पारगाव ग्रामपंचायत व सर्व पारगावच्या नागरिकातर्फे त्यांनी जो हा कार्यक्रम पारगावात राबवला आहे याबद्दल त्यांचं अतिशय हार्दिक हार्दिक असं अभिनंदन करतो. कारण देण्यासाठी सुद्धा खूप मोठं मन लागतं, भरपूर लोक खूप मोठे आहेत परंतु देण्यासाठी सुद्धा खूप मोठं मन लागतं. हे मोठं मन त्यांनी आमच्या पारगाव घुमरा येथे पूरग्रस्त लोकांसाठी मन मोकळं केलं त्यांनी आणि त्यांच्या थोड्या स्वरूपात का होईना त्यांनी आम्हाला मदत देण्याचा प्रयत्न केला, याबद्दल मी त्यांचा आभारी आहे. आणि मी त्यांच्या आलेले प्राच आदरणीय प्राचार्य साहेब तसेच सर्व प्राध्यापक वर्ग आणि त्यांच्याबरोबर आलेल्या सर्व टीमचं सगळ्यांच्या वतीने अतिशय हार्दिक हार्दिक असं अभिनंदन करतो. आणि मी जे लिस्ट केलेली आहे आता औपचारिक पद्धतीने इथे एक दहा पंधरा वीस जण जे असतील लिस्टमध्ये त्यांना प्राचार्य आणि आमच्या गावचे प्रतिष्ठित सगळे नागरिक असतात त्यांच्या हाताने औपचारिकरित्या त्यांना एक एक किट देण्यात यावा अशी सगळ्यांना विनंती करतो.
राष्ट्रीय सेवा योजना अंतर्गत पूरग्रस्तांसाठी जी मदत अ, करण्याचं नियोजन त्या स्टाफच्या वतीने, त्या महाविद्यालयाच्या वतीने, प्राचार्य असतील, त्यांचे सर्व प्राध्यापक यांच्या वतीने पूरग्रस्तांना जी मदत केली, भरीव मदत. ही मदत म्हणजे अतिशय या पडत्या काळामध्ये या वान पाटोदा तालुक्यामध्ये वांद्राच्या नदीच्या साठ कटे काठे जी गाव आहेत, पारगाव, नफरवाडी, अनपटवाडी आणि पाटोदा शहरातील काही गाव घरं आहेत, या घरांमध्ये पाणी गेल्यामुळे अतोनात नुकसान झालेले, शेतीचं नुकसान झालंच, परंतु अनेक घरामध्ये पाणी गेल्यामुळं अन्नधान्याची नुकसान झाली, काही लोकांचं अन्नधान्य भिजून गेलं, काही लोकांचं आर्थिक नुकसान झालं, अनेक लोकांना अंथरायचे पांघरायचे कपडे सुद्धा त्यांचे वाहून गेले. अशा परिस्थितीमध्ये या महाविद्यालयाने जो उपक्रम राबवला तो अतिशय स्तुत्य उपक्रम आहे. या राष्ट्रीय सेवा योजना अंतर्गत जे आपल्या पाटोदा शहरातील महाविद्यालयाने उपक्रम राबवला, त्या उपक्रमाच्या अंतर्गत आमच्या पारगाव या ठिकाणी दिवाळीच्या मुहूर्तावर किराणा किट वाटप झालं. त्या त्याबद्दल मी पारगाव गाववासी यांच्या वतीने या महाविद्यालयाचे आणि सर्व विद्यार्थ्यांचे आणि सर्व प्राध्यापक असतील, सर्व स्टाफ असेल, त्यांचे अभिनंदन करतो आणि असंच कौतुकास्पद या महाविद्यालयाच्या वतीचा वतीने काम व्हावं. तालुक्यामध्ये या महाविद्यालयाने अतिशय चांगल्या प्रकारचं काम केलेलं आहे आणि अनेक विद्यार्थी घडवण्याचं काम या महाविद्यालयाच्या माध्यमातून झालेलं आहे. भविष्यामध्ये सुद्धा चांगले चांगले उपक्रम या महाविद्यालयाच्या माध्यमातून उपयोग आणले जातील याची मी अपेक्षा व्यक्त करतो आणि सर्वांचे आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
सांगा.
अहो, आम्हाला समाधान वाटतं. आज आ त्या अतिवृष्टीमध्ये समजी मदत केली गाय गरिबाला, त्याच्याबद्दल आम्हाला आनंद वाटतो.
धन्यवाद भाऊ.
आणि देदत्तांनाचं घर हे पहिलीपासून गाय गरिबाला जाणणार आहे. काकू तर आमचे नेतेच होते आणि त्या विद्यालयामार्फत वाटप केलं, हे आम्हाला आज काकूची आठवण झाली.
नमस्कार, जे एस न्यूज चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.